सर्वांना नमस्कार. मी Shridevi Shende, महिला आर्थिक विकास महामंडळ चंद्रपूर अंतर्गत दिशा लोकसंचालित साधन केंद्र तळोधी बालापूर इथे आता नुकताच एक आदर्श महिला बचत गटातील महिला दिशा रामटेके यांचं अकस्मात मृत्यू झालेला होता आणि त्यांचं जीवन ज्योती, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना हा त्यांच्या पासबुकमधनं कटलेला होता. ती माहिती आम्ही बचत गटाच्या माध्यमातून मीटिंगमध्ये त्यांना आम्ही सांगत असतो महिलांना आणि त्या अंतर्गत त्यांनी तो विम्याचा लाभ घेतलेला होता. त्यांचं अकस्मात मृत्यू झाल्यानंतर आमचे CRP यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मिस्टरांसोबत चौकशी केल्यानंतर आम्हाला माहीत झालं की त्यांनी विमा काढलेला आहे. मग आम्ही त्यांच्या मिस्टरांना घेऊन बँकेत जाऊन, आमच्या दिशा लोकसंचालित साधन केंद्राचे स्टाफ बँकेत जाऊन आम्ही चौकशी केली आणि त्यातून त्यांना आम्ही क्लेम करून दिले आणि क्लेमच्या माध्यमातून जेवढे डॉक्युमेंट्स पाहिजे होते त्यांनी त्यांच्या वारसदारांनी आम्हाला सगळे डॉक्युमेंट्स दिले आणि आम्ही ते क्लेम सादर करून दिले. क्लेम सादर केल्यानंतर एक महिन्यानंतर त्यांना 2 लाख रुपये, त्यांच्या वारसदारांना 2 लाख रुपये क्लेमची मिळालेली आहे. आपण त्या महिलेचा जीव तर वापस आणू शकत नाही, पण त्या 2 लाखामध्ये त्यांची घरची आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या मुलीचं शिक्षण आणि त्यांना मदत एवढं तर होऊ शकते. सांगा ना तुम्ही. धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
धन्यवाद म्हणजे बचत गटात आली, बचत गटाच्या माध्यमातून.
महिला आर्थिक विकास मंडळ चंद्रपूर, दिशा लोकसंचालित साधन केंद्र तळोधी बालापूर यांच्यातर्फे जो लाभ मिळाला यांच्याकडून धन्यवाद.